नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठाची खुसखुशीत आणि खम खमंग अशी थालीपीठं. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात. पालक घ्यायची, पालकीला छान असं बारीक चिरून घ्यायचं बघा. आणि असं नाही की देठं वगैरे टाकायची नाही बा म्हणून पानं पानंच टाकायची म्हणून देठं पानं सगळंच टाकायचे. छान पालक चिरून घ्यायची पालक आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आपण आपल्याला दोन कांदे आणि दोन टमाटर छान चिरून घ्यायचे आहे बारीक, बघू शकता. गंज ठेवायचा, कढई ठेवायची, मोहरी टाकायची. मोहरी छान तळतळली की मग कांदा घालायचा, जिरं घालायचं. जिरं पण छान फुललं असं की मग कांदा घालायचा. बघा कांदा छान असा परतून परतून घ्यायचा आपल्याला. छान असं परतून झाल्याच्या नंतर टमाटर घालायचे. आता मसाले टाकूयात. मसाल्यामध्ये घातलाय मी हळद घातली आहे, मीठ घालायचं, तिखट घालायचं. कितपत आपण तिखट खातोय त्यानुसार तिखट घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाले करपायला नको, लगेचच पालक घालायची आणि पाणी न घालता छान परतून घ्यायचं. पालकीला पाणी सुटतं बरं. छान असं परतून परतून घ्यायचं मस्त. पालकीला सगळे मसाले लागले पाहिजे. उरलेली पालक घालून द्यायची. छान परतून झाल्याची परतून घ्यायचं छान. बघा आत्ता शेवटी मीठ घालतीये आणि एक झाकण ठेवून आता परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजून द्यायचं आपल्याला.
बघा पाणी अंगचं खूप सुटलेलं पाणी. बस आता गॅस बंद करून द्यायचा आणि थंड होऊ द्यायचं. एक मिक्सरचं जार घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं टाकलं आहे तुकडे करून, लसूण पाकळ्या घ्यायच्या छान, वाटीभर घ्यायचा तरी लसण, आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याचं बारीक पेस्ट करून घ्यायचं. आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये वाटीभर कणिक टाकलेली आणि जे पालकीचं आपण केलं होतं, पालक शिजून घेतली होती, थेट मिश्रण पूर्ण टाकायचं आहे आणि छान थंड होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्याचं वाटण टाकायचं. त्याच्यानंतर गरजेनुसार मसाले घालायचे. पण पालक शिजवताना मसाले घातलेले तर कमीच घालायचे मसाले. तिखट टाकलं आहे, जिरं टाकलं आहे, हळद टाकले, मीठ टाकलं, बस. तुम्ही ओवा तीळ असं टाकू शकता, पण मी नाही घालत आहे. आणि गरम असल्या कारणाने च चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून करून घ्यायचं, जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत. बघा छान मिक्स करून घ्यायचं. थंड झालंय पूर्णपणे आणि आता हाताने मस्त मिक्स करायचं छान. आणि खूप सारी असं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडं थोडं पाणी घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी दह्याचा देखील वापर करू शकता. आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि वरून थोडंसं तेल टाकायचं आणि एक दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. त्याच्यानंतर बघा आपण पराठे लाटून घेत आहोत. पराठे म्हणू शकता तुम्ही, थालीपीठं म्हणू शकता, तुम्हाला वाटेल ते तुम्ही म्हणा. अगदी असं खमंग मस्त असं लागतात हे पराठे. बघा छान लाटून घ्यायचं गोल. ज्वारीचं पीठ असल्या कारणाने ते थोडंसं आकार हे होते. आणि खमंग भाजून घ्यायची. तेल टाकून भाजू शकता, तूप टाकून भाजू शकता. मी या ठिकाणी तेलाचा वापर करतेय, तुम्ही तुपाचा वापर करू शकता. बघा छान भाजून झालंय एका साईडनी, दुसऱ्या साईडनी परतून घ्यायचं.
ज्वारीचं पीठ आहे तर शिज शिजण्यास थोडंसं वेळ लागतो. छान परतून छान शिजू द्यायचं. तेल टाकून छान भाजून घ्यायचा. चारही भोवताल लावून घ्यायचं तेल. जेवढं जेवढं छान दिसायला होतं हे तेवढं छान खायला पण लागते. बघा या प्रकारे आपण सगळेच थालीपीठं किंवा म पराठे सगळेच तयार करून घ्यायचे. सोबतीला छान गोड दही घ्यायचं, हिरवा मिरचा घ्यायचा आणि मस्त खायचं. लोणचं घेऊ शकता तुम्ही. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि हो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.